तर कशा आहात सर्वजण? तर आता हे संध्याकाळचे बघा 6 वाजलेत. 6 वाजून ते 9 वाजेपर्यंत रुटीन आहे. म्हणजे बाकीचं काय मी व्हिडिओ टाकलेला नाही ह्याच्यामध्ये, फक्त बटाट्याचे साली वगैरे काढल्या, कारण आपला उन्हाळ्यातला तिसरा पदार्थ बनवायचा होता बटाटा चिप्स. तर लहान मुलगा आहे तो म्हणला मी साल काढून देतो, म्हणून त्याच्याकडून मी काय केलं, बटाट्याचे साली काढून घेतल्या आणि मी पाडले चिप्स. तर म्हटलं चला थोडं थोडं तरी आपण उन्हाळ्याचं बनवू. तर थोडं थोडं आता बनवायचं चाललं आहे. तर 4 किलो बटाटा आणले होते मी, काही जास्त आणले नव्हते, तेवढ्यातच म्हटलं आता बनवू आणि कधी तर थोडं बनवायचं आहे. तर अशा प्रकारे चाललं आहे थोडं थोडं असं बनवायचं. तर चिप्स वगैरे मी पाडून घेतलेलं आहे छानपैकी. आणि हात एवढाच पार्ट आहे बरं का, चिप्स म्हणजे साली काढून खिसलेला, आणि याच्यानंतरचा मग उद्याचा पार्ट त्याला आम्ही जोडलेला आहे. पण बटाटा काय झाले बाजारात आजकाल काय बरोबर आलेले नाहीत बघा. आतमध्ये वरून जरी साली काढल्या ना तर आतमध्ये पण असं काहीतरी किडकं वगैरे कीड लागल्यासारखे असं काहीतरी बटाट्याला असतंय. मग ते चिप्स पाडले की ते लाल पडल्यासारखं होतं आहे नंतर, कारण आपण बटाटा खिसल्यानंतर जे आतमध्ये लाल झालेलं असतं ते काही काढू शकत नाही. तरी पण आम्ही मोठं मोठं असं काढून टाकलेलं आहे, पण चिप्स छान पडलेत बरं का. बटाटे एकदम छान असल्यामुळे छान चिप्स पडलेले आहेत. बटाटा जर चांगला प्युअर असला ना तर चिप्स छान पडते. आता वरून बटाटा छान दिसतो पण आतून असं काय असतं किडका किडका असतो. तर तरी पण मी बघून बघूनच आणलेले होते बटाटे. आणि चिप्स काय होते उन्हात वाळतात पण लगेच, आता पातळ असल्यामुळं ऊन एकदम कडक असते. तर चिप्स असं पूर्ण खिसलं आणि 2-4 पाण्याने धुवून काढायचं आहे आपणाला, कारण जेवढं धुईल ना तेवढं त्यातून म्हणजे ते पिवळापणा असतो ना ते निघून जातो. नाहीतर मग तो पिवळापणा आहे ना ते आपल्या चिप्सला तसाच बसतो आणि मग चिप्स आपले पांढरे होत नाहीत आणि खायला पण छान लागत नाहीत. बघू शकता असं पाणी पिवळं निघलेलं आहे. तर असं 2-3दा असं धुवून घेतलेलं आहे याला मी. आणि नंतर मग काय केलं मी थोडंसं मीठ पण टाकलं त्यात. मिठानं कसं आपल्या चिप्सला असा कडकपणा येतो, त्यामुळे त्यात थोडं मीठ पण टाकायचं. आणि तुरटी जी असते ना तुरटी पण त्याच्यावरून फिरवायची थोडीशी, आणि त्यामध्ये थोडीशी टाकली तरी पण चालते एखादा खडा. तुरटी टाकून गेले मग चिप्स असे आपले एकदम पांढरे शुभ्र होतात. बघू शकता आता पाणी किती स्वच्छ निघलेलं आहे. 5-6 वेळा पाण्यातनं काढले तेव्हा आता कुठं स्वच्छ पाणी झाले. हा पार्ट आहे दुसऱ्या दिवशीचा. तर सकाळ सकाळी लवकर आवरलं आणि म्हटलं आता चला नाश्ता बनवून घेतला मग. आणि नाश्ता बनवल्यानंतरच मग बाहेर चूल केली आणि त्याच्यावरच मी असं पाणी वगैरे ठेवलं.
कारण सकाळी जेवण आणि मी काय केलं, नाश्त्याला पोहे बनवले आणि नंतर वांगी अशी भरण्यासाठी केली होती, तर ते चिरून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत की नंतर मग म्हणलं आता सगळं झाल्यानंतर चिप्स वगैरे शिजवून घालून झालं ना, नंतर मग आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे. ते शेवगे शेंगा पण दिलेत आम्हाला एक जणांनी, आता आमच्या झाडाला पण लागलेत. तर म्हटलं चला आता वांगी पहिली करावी, कारण शनिवारी काय केलं एकदम ताजी वांगी आणली होती भरून करण्यासाठी. म्हटलं चला पहिले वांगच बनवून नंतर शेवगे शेंग बनवू. तर बघा सकाळी सकाळी असं चिप्स आपले एकदम कडक झालेले आहेत पाण्यात आणि अजिबात काळे वगैरे पडलेले नाही, बघू शकताय तुम्ही. तर मग कांदा पोहेसाठी कांदा मिरची वगैरे सगळी तयार करून घेतली आणि आता मला पोहे बनवून घ्यायचे आहेत. पोहे बनवायचे नंतर द्यायचे, नंतर मग चूल जळण वगैरे आणायचं, ते चूल पेटवायची, भरपूर अशी थोडी थोडी कामं असतात. नंतर ते चिप्स घालण्यासाठी आपल्याला कागद पण पसरून घ्यायचं आहे तिकडं. आमच्यात जास्त करून पोहे वगैरे खात नाहीत, त्यांना डोसे इडली असं काहीतरी लागतं. पण म्हटलं पटकन होणारा पदार्थ म्हणजे पोहे, म्हटलं पोहेच बनवू आपण. उपीट पण केलं तर उपीट पण जास्त खात नाहीत. तर आज मिस्टर पण घरात होते, त्यामुळे त्यांना पण नाश्ता मी दिला, बाहेर बसले होते खुर्ची टाकून आणि मी पण खाल्ला. आणि नंतर मग अशी बघू शकताय अशी चूल पेटवलेले, भरपूर असं पाणी पातेल भरून ठेवलं आहे, त्यात नमक पण टाकलं, चवीपुरतं आपणाला नमक पण पाहिजे. जास्त जर नमक झालं तर मग ते खरट होऊन जातं, त्यामुळे ते खायला छान लागत नाही. कारण गेल्या वर्षी मी चिप्स बनवले ना, त्यात मीठ झालं जास्त, त्यामुळे ते खाल्लं ना असं काही एकदम खरट लागायचं. आज थोडं मीठ कमी टाकलं आहे मी. आणि त्यावरून तुरटी पण जरा फिरवायची, म्हणजे पाणी आपलं स्वच्छ होऊन जातं. आणि चिप्स शिजवताना पाणी असं खळखळ चांगलं उकळलं पाहिजे बरं का. बघू शकताय कसं पाणी उकळ्या मारायला लागलेलं आहे, जाळ चांगला घातलेला आहे. तर आता मी त्यामध्ये चिप्स टाकून घेणार आहे. आणि असं मोकळ्या अंगाने चिप्स शिजलं पाहिजे, एकदम शिजवायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि शिजवायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण छान असं शिजवून घेतलं आहे मी. आणि मी या चिप्स वाळल्यानंतर तुम्हाला कसं वाळल्यानंतर पांढरं झालं का पिवळं पडलं असे पण दाखवणार आहे आणि तळून पण दाखवणार आहे चिप्स. आणि चिप्सला काय एका दिवसात वाळून जातं, कारण एकदम पातळ असतं, त्यामुळं दुसरे कुरडे पापड हे काय एका दिवसात वाळत नाहीत. ते आता शिजवून घेतलं मी काढून. आता इथं हातरलं आहे बघा उन्हात, एकदम एकदम कडक ऊन पडलेलं आहे बरं का. आवरायचं म्हटलं लवकर पण आवरलं नाही, शेवटी ऊन पडायचं ते पडलं. मग असं पसरून घेतलेलं आहे मी.
पूर्ण कागद भरून असं पसरून घेतलं आणि 3-4 किलो 4 किलोचे बटाटे भरपूर असे झालेले आहेत, पण वाळून ते एवढे होऊन जातात, त्यामुळं काय आणखीन एकदा मला बनवायचे तर आता मी थोडेच बनवलेत. पण छान झाले असे, मोडके तोडके बिलकुलही झालेले नाहीत. पहिलं जे माझ्याकडं चिप्स पाडायला शेवगा होता ना, त्याने बरोबर पडत नव्हतं, पण मी यावर्षी काय केलं, शेवगा मी दुसरा आणलेला आहे, त्याने चिप्स एकदम छान पडलेत. आणि ही माझ्याकडं चाळण एक आहे, त्यामध्ये मी काढले, म्हणजे पाणी पूर्ण त्यातलं नितळून जाते आणि मग पसरायला लागले की आपल्याला पटपट पसरता येते, पण ते गरम गरम असतं आहे ना, चाळणीमध्ये कसं वाफ निघून जाते आणि लवकर गार होण्याची शक्यता असते. तर इथं पटपट मी सगळं पसरून घेतलं आहे. अजून भरपूर असे पदार्थ राहिलेत माझे करायचे. आता एवढं घालून झाले की मला परत बाहेर वांग्याचे भरलेलं वांगं आणि चपाती बनवायचे. आणि व्हिडिओ खूप जरा मोठाच होतो आहे, त्यामुळे ते काही मी दाखवू शकत नाही, एवढंच आता व्हिडिओ आहे आपला. तर कसा वाटला नक्कीच सांगा, चिप्स बनवलेली रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. बाय.